नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर घेऊन आलेला आहे बेळगावमध्ये प्राईम लोकेशनला असलेल्या सव्वीस एकर जमिनीचा खुलासा. बेळगावमध्ये ही कुठे आहे असा प्रश्न पडला असेल तर बेळगावमध्ये ही जागा डी सी ऑफिसच्या समोर मिशन कंपाऊंड म्हणून आहे, Methodist compound, L I C ऑफिसच्या समोर सव्वीस एकरची जागा आहे. काही वर्षापूर्वी दहा पंधरा कुटुंब कन्वर्ट झालेले, ख्रिश्चन कन्वर्ट झालेले कुटुंब तिथं राहत होते. चर्च चर्चच्या कमिटीनं त्या दहा पंधरा कुटुंबियांना घरं पाडून हाकलून लावली आणि ती सव्वीस एकर जमीन एवढी मोठी दिसायला लागली, सगळ्यांची नजर त्या जागेवर पडायला लागली. शंकोरे शंकर मंडोळे नावाचा दलित नेता एक होऊन गेला, त्याची नजर त्याच्यावर पडली आणि तो फॉलोअप करायला लागला. ह्या जागेचा मूळ मालक कोण? कुलकर्णी. त्याने कुलकर्णीला गाठलं. कुलकर्णीला माहीतच नव्हतं की ती सव्वीस एकर जमीन आहे म्हणून. त्याला व्यवहार ठरला की तुला इतकं द्यायचं तितकं द्यायचं, त्याकडनं पॉवर ऑफ अथॉरिटी घेतली आणि त्यानं हायकोर्टमध्ये क्रिश चर्च चर्चवर केस घातली. चर्च घातल्यानंतर दहा पंधरा वर्ष केस चालली. केस चालल्यानंतर ती केस शंकर मंडोळीसारखी झाली. नंतर तो व्यवहार बैलहोंगलच्या दम्मनगीशी झाला आणि कंपाऊंड पण बांधून देण्यात आलं. पण बेळगावचा एक प्रभावी नेता आडकाठी झाल्यामुळं हा व्यवहार थांबला. नंतर काही चर्चा झाल्या, त्या प्रभावी नेता म्हणाला समोरची सहा एकर जमीन मला द्या. त्यांच्या त्यांच्या वाटाघाटी व्यवस्थित झाल्याने तो व्यवहार पेंडिंग पडला आणि गे गेली दहा पंधरा वर्ष असंच ती जम जमीन पडलेलं आहे, चाललंय. दोन तीन दिवसापूर्वी एक महाराष्ट्राच्या व्यावसायिकानं गाठली एका ती तिरायतासाठी जमिनीसाठी संपर्क केला आणि चार एकर जमीन चर्चवाल्यांना, सहा एकर जमीन त्या नेत्याला आणि सोळा एकर खरेदी करणाऱ्यांना असा हा व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो, सातशे कोटी रुपयाचा व्यवहार काय आहे, कितीला व्यवहार झाला आहे, कुठं झाला आहे, कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहे ते उद्याच्या न्यूजमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. तर उद्याचा न्यूज बघायला विसरू नका. kumuda T V like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.